अपडेटनुसार Kolhapur दक्षिणमध्ये अत्यंत चुरशीने मतदान झालेलं आणि ही अत्यंत हाय व्होल्टेज अशी लढत झालेली. अवघ्या Maharashtra चं लक्ष लागून राहिलेले Kolhapur दक्षिणचा आत्ताच निकाल आहे. फेरी क्रमांक 3नुसार ऋतुराज पाटील जे काँग्रेसचे उमेदवार आहेत 5733 आणि अमल महाडिक जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांना 6273, 507 मतांनी अमल महाडिक आघाडीवरती आहेत. म्हणजे मतांचं जे लीड आहे अमल महाडिकांनी जे घेतलेले ते आत्ता कमी होताना दिसते. मगाशी बघितलं तर लीड त्यांचं जास्त होतं आणि आत्ता 507 मतांनी अमल महाडिक आघाडीवरती आहेत. म्हणजे पहिल्या फेरीनुसार पहिल्या ज्या दोन फेरी झाल्या त्यामध्ये अमल महाडिक हे आघाडीवर होते, त्यांचं लीड पण जास्त होतं, त्याचा आकडा मोठा होता. आता इथं कुठं असं वाटतं की ऋतुराज पाटील यांचे हे लीड ते कमी करत 507वरती आलेलं आहेत. अत्यंत चुरशीने या ठिकाणी मतदान झालेलं होतं. ह्या अपडेटसाठी, ह्या अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur TV. धन्यवाद.